मुंबई येथील बस चालक भरतीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने सोलापुरात अर्ज भरण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
मुंबई बेस्ट बससाठी आठशे चालकांची भरती होणार आहे. या भरतीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने अर्ज भरण्याची व्यवस्था रविवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सोलापुरातील सारस्वत बँकेच्या समोर नीलानगर शेजारी करण्यात आली आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या भरतीसाठी अर्ज भरण्याकरिता मुंबई येथील प्रोविस ग्रुप ऑफ कंपनीकडून सहकार्य करण्यात येत आहे. या भरती प्रक्रियेसाठी चालकांना मुंबई येथील शिवाजीनगर गोवंडी येथे एकवीस दिवसांचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी राहण्याची मोफत सोय करण्यात आली आहे. प्रत्येक प्रशिक्षणार्थीस भत्ता स्वरूपात नऊ हजार रुपये देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर भरती करून घेण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी Aadhaar card, PAN card, driving licence, batch बिल्ला, बँक पासबुक, वर्तणुकीचा दाखला, फिटनेस सर्टिफिकेट आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. इच्छुकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन अमित गायकवाड यांनी केले आहे.
आणि बुधवारपेठ आंबेडकर नगर येथे आपण कार्यालय केलेलं आहे. त्या तिथून उद्यापासून ते उद्या तारीख किती? सतरा सतरा मे दोन हजार पंचवीस ते एकोणीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज आपण मागून मागून घेणार आहोत. त्या- त्यासाठी ड्रायव्हरसाठी बॅच बिल्ला आणि आपलं हे डी आर लायसन, चारित्र्य पडताळणीचा दाखला वगैरे आपण घेतो त्याच्यामध्ये. आणि हे मोफत अर्ज स्वीकारला जाईल. अर्जाची फी वगैरे कुठं देत आपण स्वीकारली जाणार नाही. डायरेक्ट त्यांना आपण एकवीस दिवसाचं त्यांना आपण प्रशिक्षण देऊन, कंपनीचं नाव आहे प्रोव्हिस ग्रुप ऑफ कंपनी दिल्ली यांनी बेस्ट उपक्रम अंतर्गत या नामांकित कंपनीमध्ये बस भरती त्यांनी चालू केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस रोहित रासे, अविनाश उपाध्याय, गौरव तायडे, आशुतोष उपाध्याय आदी उपस्थित होते.